आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की Local, सीझनल, पचायला हलकं.
हां.
जंतूंचा ची वाढ पण ह्या पिरियडमध्ये फास्ट होते.
हां.
तर त्याच्यामुळे ब्रेकफास्ट आणि लंच जे काय आपण मुलांना देणार आहोत ते असं द्यावं की ते अ, खराब होण्याची शक्यता कमीत कमी असेल.
हां.
सो एकतर ह्या पिरियडमध्ये आपण कच्चं खाणं शक्यतो टाळावं.
पण म्हणजे कोशिंबिरी वगैरे असं काही?
हां, हां. मग ते रात्री आपण हवं तर फ्रेश देऊ किंवा संध्याकाळी एक स्नॅक म्हणून अ, छान अ, काकडी त्याच्यावर अ, लिंबू, मीठ घालून आल्यावर संध्याकाळी खायला देऊया.
ओके. अच्छा.
पण मग डब्यात वगैरे नको.
ओके.
वेगवेगळ्या भाज्यांची कटलेट्स अ, किंवा डोसे अ, वगैरे हे जे पदार्थ आहेत ते देऊ शकतो.
हं.
कडधान्य द्यायची असेल तर ती वाफवून द्यावी. अ, ती कच्ची शक्यतो ह्या पिरियडमध्ये अ, देणं आपण अ, टाळावं.
टाळा.
असं म्हणतात की पावसाळ्यातलं पाणी पण पचायला जड असतं.
ओके.
सो अ, एअरबोर्न इन्फेक्शन तर होतंच.
हो.
नंतर वॉटरबोर्न इन्फेक्शन पण पटकन होऊ शकतं.
हो.
त्याच्यामुळे पाण्याची बाटली कंपल्सरी द्यायची. म्हणजे मग पट शाळेत मग भरून घेतलं, हे केलं, तसं अजिबात नाही.
बरोबर.
रोजच्या रोज स्वच्छ धुवून अ, घरचं उ आयडियली उकळलेलं पाणी अ, असं मुलांना द्यावं.
हं.
आणि फूड बोर्न इन्फेक्शन्स पण होऊ शकतात.
हं.
अ, पटकन पसरू शकतात. अ, पालेभाज्या युजुअली ह्या पिरियडमध्ये एवढ्या चांगल्या मिळत नाहीत. अ, आणि त्यांनी पटकन त्या थोड्याशा सारक असतात. अ, म्हणजे पोट वगैरे चुकून बिघडू शकतं पटकन.
ओके.
तर पालेभाज्या वगैरे देणं टाळावं. मग अ, फळभाज्या, थोड्या काही शेंगवर्गीय भाज्या वगैरे अशा मग आपण देऊ शकतो.
हं.
पचायला हलकी धान्य अ, जी असतात ती देऊ शकतो. डाळी, कडधान्य घेताना सुद्धा निवडताना जी पचायला अगदी हलकी आहेत, फार जड नाही आहेत, कारण आपल्याला डायजेस्टिव्ह सिस्टमवरती लोड येऊ द्यायचा नाही.
हं. हं.
आपली मुलं आत्ता या अशा वयात आहेत की त्यांना स्ट्रेंथ त्यांची भरपूर असायला पाहिजे.
हं.
सो त्याच्यामुळे पचायला हलका जरी असला तरी लाईट आहार नको आहे.
हां, तेवढा पोषक हवा आहे.